नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत छोले भटुरे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं आणि उपलब्ध साहित्यात ही रेसिपी आज बनवलेली आहे. शिक्षणाच्या निमित्तानं किंवा जॉबच्या निमित्तानं एकटं राहणाऱ्या मुलामुलींसाठी ही रेसिपी बनवलेली आहे. मिक्सरचा वापर न करता अतिशय कमी वेळात आणि अगदी कमी मसाल्यांमध्ये बनवलेली ही रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाही. रात्रीच्या जेवणासाठी बनवा किंवा मग नाश्त्यासाठी. खूप छान झालेली आहे टेस्ट. कुठल्याही प्रकारचं वाटण घाटण न करता, मिक्सरचा वापर न करता बनवलेली आहे. नक्की ट्राय करा. त्यासोबत कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि आल्याचे असे पातळ काप सर्व करायचे आहेत. आल्याचे हे पातळ काप या डिशबरोबर अतिशय सुंदर लागतात. आठवणीनं द्या. चला बघूया रेसिपी कशी बनवायची. सगळ्यात आधी आपण भटुऱ्याचं पीठ मळून घेऊया. वाटीभर मैदा घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या प्रमाणात मैदा घ्यायचा आहे. फक्त मैदा आहे हा. एक चमचा दही टाकूया त्यात. दह्यामुळं छान फर्मेंटेशन होतं, पीठ लगेचच फुगतं आणि भटुरेसुद्धा छान फुलून येतात. दोन चिमूट सोडा टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ. दही आणि सोडा टाकल्यामुळं भटुरे छान फुलून येतात. आता एक चमचा तेल टाकायचा आहे. यामुळं भटुरे सॉफ्ट होतात आणि अतिशय सुंदर टेस्ट येते. सगळं साहित्य मैद्याला आपण व्यवस्थित चोळून घेऊया. थंड पाण्यातच मळायचं आहे, कोमट पाणी नको वापरलं नाही तरी चालणार आहे. सगळं साहित्य व्यवस्थित चोळून घेऊया. आपल्या चॅनेलवर परफेक्ट रेशोमध्ये एक से बढ़कर एक रेसिपीज अपलोड आहेत. एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्ही कोणकोणत्या रेसिपीज ट्राय केल्या हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सगळं साहित्य मैद्याला व्यवस्थित चोळून घेतले मी आता. आता खूप सैलसर मळायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकत आपण घट्ट गोळा मळणार आहोत. थंडच पाणी आहे हे, कोमट पाणी वापरण्याची काही गरज नाही. थंड पाण्यात व्यवस्थित घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवर ज्या रेसिपी आहेत त्यातल्या किती रेसिपीज तुम्ही ट्राय केल्या हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. सगळ्या रेसिपी परफेक्ट रेशोमध्ये दिलेल्या आहेत, नक्की ट्राय करा. घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला.
चपातीपेक्षा थोडासा घट्टच मळायचा आहे, त्यामुळं भटुरे लाटायला सोपं जातं आणि ते फुलतात छान. आता तासाभरासाठी आपल्याला हा गोळा झाकून ठेवायचा आहे. थोडंसं तेलसुद्धा टाकूया म्हणजे सॉफ्ट होत होईल गोळा. एकसारखं करूया आणि तासाभरासाठी ठेवून देऊया. झाकून ठेवायचं आहे. छोल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रात्रभर छोले मी भिजत ठेवले होते, त्यामध्ये चिमूटभर सोडा घाला आणि रात्रभरासाठी छोले भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर बिया काढून टोमॅटो घेतलेले आहेत. आलं लसूण बारीक तुकडे कापून घ्यायचे आहेत. पेस्ट नाही घ्यायची, असे तुकडे घेतल्यामुळं टेस्ट छान येते. त्यानंतर एकच कांदा घेतलेला आहे, कारण कमी प्रमाण आहे. त्यानंतर आपण हे टोमॅटो आणि कांदा किसून घेणार आहोत. मिक्सरचा वापर नाही करायचा आहे आज. काही मसाले लागणार आहेत. मसाले कोणते आहेत हे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. टोमॅटो सगळ्यात आधी आपण छोट्या किसणीवर किसून घेऊया, त्यामुळे छान पेस्ट तयार होते. मिक्सर लावायची काही गरज नाही. बऱ्याचदा लाईट जाते आणि छोल्याची सगळी तयारी झालेली असते, अशा वेळी आपल्याला सुद्धा प्रश्न पडतो. त्यावेळी ही रेसिपी ट्राय करायला हरकत नाही. किसणीवर असं किसून घ्या, त्यामुळे ग्रेव्हीसुद्धा दाट तयार होते. कांदा आणि टोमॅटो किसून झालेला आहे. फोडणी बघूया आता. एक चमचा हिंग टाकायचा आहे, एक चमचा तेलावर. त्यानंतर हा किसून घेतलेला कांदा आणि टोमॅटो टाकूया. तेल सुटेपर्यंत हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आलं आणि लसणाचे तुकडे टाकायचे. तुकडे टाकल्यामुळे छान टेस्ट येते बघा, त्यामुळे तुकडेच टाका. एकदा नक्की ट्राय करा असे तुकडे टाकून रेसिपी. प्रत्येक वेळी पेस्ट करण्याची काहीच गरज नाही. आलं लसणाचे तुकडेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत चांगले. तेल सुटायला लागले आता कडेनी. आता हे छोले आपण त्यामध्ये भाजायला टाकूया. आता हे छोले कच्चे आहेत, तुम्ही तीन चार शिट्ट्यांवर उकडून घेतले आणि त्यानंतर या फोडणीत परतले तरी चालणार आहे. पण जॉब करणाऱ्या मुलांकडं खूप वेळ नसतो आणि त्यांना हा डबल व्याप करायला अजिबात वेळ नसतो, त्यामुळं एकाच वेळी ही सगळी रेसिपी मी दाखवलेली आहे. एकाच वेळी सगळे मसाले आणि छोले आपण भाजणार आहोत आणि एकाच वेळी शिट्ट्या देणार आहोत. काश्मीरी मिरची पावडर आहे, हळद, धणा पावडर, तमालपत्र आणि कसुरी मेथी. मस्त टेस्ट येते कसुरी मेथीमुळं. हे सगळे मसाले छोल्याबरोबर आपण भाजून घेऊया. छोल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे.
मटण मसाला टाकायचा आहे, एक मोठा चमचा आहे. मटण मसाला जरूर टाका. आणि त्यानंतर धणे पावडर आहे एक चमचा, काळं मीठ आणि पांढरं मीठ, दोन्ही मिठांमुळं छान टेस्ट येते. आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घेत राहायचं आहे. थोडा वेळ परतल्यामुळं कच्चेपणा नाहीसा होतो आणि मसाल्यांचा सुगंध अगदी एकजीव होतो छोल्यांमध्ये, त्यामुळं तीन चार मिनिट असं परतत राहायचं आहे. चांगलं परतलं गेलं आता. आता पाणी मिक्स करूया. कोमट पाणी मिक्स करू शकता तुम्ही, मी हे थंडच पाणी टाकलेलं आहे. आता दहा ते अकरा शिट्ट्या घेणार आहे मी. आपल्या कुकरच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. खूप जास्त पाणी पाणी व्हायला नको आहे मला, त्यामुळं मी कमी पाणी टाकले. तुम्ही तुमच्या प्रमाणात पाणी टाकून घ्या. आता पीठ बघूया, तासभर झालेलं आहे. भटुरे लाटून घेऊया. चपातीपेक्षा थोडासा कमी गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला मीडियमच लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ नको किंवा खूप जाडसरसुद्धा नको, अशा पद्धतीनं मीडियम लाटायचं आहे. तेलावर सुद्धा तुम्ही लाटू शकता, पण मी मैद्यावरच लाटा लाटायला घेतलेला आहे. थोडा मीडियम साईजचा, खूप मोठा नाही किंवा खूप छोटाही नाही, अशा पद्धतीनं भटुरे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. खूप जाडसर लाटल्यानंतर त्यात तेल राहतं, त्यामुळं थोडंसं पातळसर लाटण्याचा प्रयत्न करा. एका बाजूला तेल तापत ठेवले. दोन तीन भटुरे माझे तयार तयार आहेत तळून. आता हा जवळजवळ चौथा पाचवा टाकलेला आहे मी, बघू शकताय तुम्ही, फुलून आलेला आहे. खूप छान फुलतात, नक्की ट्राय करा ही डिश. दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावर व्यवस्थित भाजून घेऊया. सुट्टीच्या दिवशी असा चमचमीत बेत करायला काहीच हरकत नाही. मोठ्या आकाराचेच भटुरे बनवा, त्यामुळे मुलांना खूप आनंद होतो. खूप छोट्या आकाराचे लाटल्यानंतर ते पुरीसारखे दिसतात, त्यामुळं मोठ्याच आकाराचे भटुरे असे लाटून घ्या.
आता दुसरासुद्धा लाटून तयार आहे बघा, तो सुद्धा मी दाखवते आता तळून. व्यवस्थित जपून तळून घ्या. बघा मस्त फुललाय दही आणि सोड्यामुळं, आणि सॉफ्टसुद्धा होतात. सोनेरी रंगावर भटुरे तळून घ्यायचे आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता छोले बघूया. बघा मस्त चमचमीत मसालेदार छोले तयार आहेत. अगदी कमी मसाल्यात बनवलेत आपण, मस्त शिजलेत आणि खूप पाणी पाणी सुद्धा झालेलं नाही आहे. नक्की ट्राय करा ही डिश. शिजलेत का ते चेक करूया आपण. बघा अगदी सॉफ्ट शिजलेले आहेत. अकरा शिट्ट्या घेतलेल्या आहेत मी. तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे घ्या. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.